Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला अफाट संपत्ती मिळवायची असेल आणि जीवनात खूप श्रीमंत व्हायचे असेल तर आजच्या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका. आजचा मंत्र तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या अशा एका चमत्कारिक मंत्राचे पठण करणार आहोत. या मंत्राचे अनेक भक्तांना संपत्ती प्राप्त झाली आहे आणि ते भक्त सर्व आज खूप श्रीमंत आणि धनसंपत्तीवान झाले आहे. तेव्हा भक्तांनो, जर तुम्हालाही खरोखर श्रीमंत व्हायचे असेल तर तुमच्या फोनवर हा चमत्कारिक मंत्र एकशे आठ वेळा ऐका. मग तुमच्या जीवनात गरिबी नष्ट होईल आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला धन संपत्ती मिळू लागेल आणि खूप तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती व्हाल. या मंत्राने मध्यरात्री अदृश्य शक्ती तुम्हाला इतके पैसे देऊन जाईल की तुम्ही करोडपती बनाल. कारण हा काही सामान्य मंत्र नाही भक्तांनो. जेव्हा हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकला जातो तेव्हा हा मंत्राचा प्रभाव सुरू करतो. मग त्यानंतर गुप्त आणि अदृश्य शक्ती अचानक गुप्तधन प्राप्त करून देते. भक्तांनो, आज आपले नशीब बदलण्याच्या तयारीत राहा. आज अचानक धनसंपत्तीचा मार्ग उघड आहे. अनेक धाना साधनांनी या मंत्र जप ऐकले आहे, त्यांना अपेक्षित गुप्त धनसंपत्ती प्राप्त झाली आहे. जर तुम्ही आर्थिक संकटात त्रस्त असाल, कर्जा दलदलीत अडकले असाल, सारखे आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल, खूप प्रयत्न केले पण यश काही मिळत नसेल तर आता ती तुमच्या जवळ आले आहे. भक्तांनो, आज हा मंत्र नुकता ऐकून तुमचे नशीब उजळणार आहे. कारण आज स्वामी आम्ही तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा महान चमत्कारिक धन प्राप्ती मंत्र घेऊन आलो आहोत, जो अदृश्य शक्तिनाथ आणि भक्तांचा असीम धन संपत्ती मिळवून देतो. या मंत्राचा प्रभाव तुम्ही तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील आणि तुम्हाला अफाट धन संपत्ती मिळेल, शक्ती मिळेल. तुम्हाला फक्त योग्य कर्म करत राहा आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा या मंत्र जपाचा तुमच्या मोबाईलमध्ये लावत राहा. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांचा असीम धन संपत्ती मिळवत देतो. या मंत्राचा प्रभाव तुमची सर्व कामे पूर्ण करेल, होऊ लागतील आणि तुम्हाला अफाट धन संपत्तीची शक्ती मिळेल. तुम्ही फक्त योग्य कर्म करत राहा आणि जेव्हा तुम्हाला मिळेल तेव्हा या मंत्राचा जप करा. त्यांना प्रार्थना करा आणि या मंत्राचा जप शेवटपर्यंत ऐकत राहा. चला मित्रांनो, आपण या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया.
ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य धन संपत्ती देई नमः.
ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन धन देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अदृश्य शक्ती धन संपत्ती देई नमः.